चला तर मंडळी, आज बनवूया कोळी पद्धतीत चुलीवरचा झणझणीत आणि चमचमीत असा खेकड्यांचा म्हणजेच चिंबोऱ्यांचा रस्सा. आणि चिंबोऱ्यांचा रस्सा आपल्याला बनवून दाखवणार आहे ती आपल्या मावशी.
कवच आहे ना तो खलतय.
हा निघतो का?
हा.
हा, आधी टाकल्यावर तो जे वीट किंवा कवट आहे ते.
तर आता हे बघा, आम्ही आलेलो आहोत आमच्या फार्म हाऊसला आणि आम्ही एवढ्या चिंबोऱ्या आणलेल्या आहेत. आता या साफ करून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, मावशी याचे फांगडे तोडून घेते. अशा पद्धतीने फांगडे तोडून घ्यायचे आहेत आणि याचे ज्या नांग्या आहेत बाजूला त्याही आपल्याला तोडून घ्यायच्या आहेत. आणि याचा हा जो पाठचा भाग आहे हाही काढून घ्यायचा आहे. आता मावशीसोबत मी पण फांगडे तोडायला बसले. तर फांगडे तोडताना ना काळजी घ्यायची, कारण की बोट जर धरलं ना फांगड्याने तर एकतर रक्तबंबाळ करून सोडतं. तर काळजी घ्या फांगडे तोडताना. हे बघा, आता ही जी चिंबोरी आहे ही कशाने तरी अशी घासून घ्यायची, कारण की चिखलात असते ना, त्याच्यामुळे याला चिखल लागलेला असतो. तर हे स्वच्छ असं ना घासून घ्यायच्या सगळ्या चिंबोऱ्या अशा पहिल्या घासून घ्यायच्या तोडायच्या आधी. आणि हा बघा, फांगड्यांचा जो तो पुढचा टोकदार भाग आहे ना तो काढून घ्यायचा, असा कट करून घ्यायचा अशा पद्धतीने. आता मी हे तुम्हाला चिंबोरी तोडून दाखवते.
जमली पाहिजे ना.
हे बघा, स्वच्छ धुवून घेतलेली आहे, घासून घेतलेली आहे, त्याच्यानंतरच ही तोडायची आहे. अशी मधीतून असा
वाकडे झाली.
असं कट करून घ्यायचं. हे बघा, याला आता काही लोक कवट बोलतात, आम्ही याला वीट बोलतो आमच्याकडे, काही लोक कवट बोलतात. आता तुम्ही बघू शकता या सर्व चिंबोऱ्या मस्त अशा भरलेल्या आहेत. सर्व चिंबोऱ्या एका साईडला, एका साईडला फांगडे आणि एका साईडला नांग्या काढलेल्या आहेत. आता त्या नांग्यांचं पण पाणी करायचं आहे आपल्याला. आता हे वाटण केलेले आहे, हे आलं लसूण मिरची कोथिंबीरचं वाटण आहे. चला तर फोडणी देऊया. तर चुलीवर ठेवलेलं आहे पातेला, पातेला मस्त तापले, त्याच्यामध्ये मावशीने घातलेलं आहे तेल, त्याच्यात घातलेला आहे हा बारीक चिरलेला कांदा. आजची ही रेसिपी आहे ती मावशीची आहे. मी याच्या आधी खेकड्यांची रेसिपी तुम्हाला दाखवलेली होती, तर ही आपल्याला मावशी बनवून दाखवत आहेत. मावशींची रेसिपी आहे, मावशीच्या पद्धतीने आपण बघूया मावशी कशा बनवतात. कांदा छान असा आपल्याला परतवून घ्यायचा आहे.
अख्खा मसाला.
गरम मसाला आहे का मावशी हा?
हा, तो मी वाटलाय.
अख्खा गरम मसाला तुम्ही वाटलाय.
वाटण
काय टाकले मावशी याच्यात?
आला लसूण मिरची कोथिंबीर.
आणि कोथिंबीर.
आता याच्यात हळद टाकले आणि हा आहे आमचा घरगुती मसाला.
गरम चिकन
काय टाकला मावशी?
चिकन मसाला.
चिकन गरम मसाला.
हा.
पहिला तुम्ही आपण घरी वाटलेला तो टाकला ना, आणि आता चिकन मसाला टाकला, गरम मसाला.
हा, चिकन मसाला. पाणी पाणी.
आता टाकायचं याच्यात पाणी, गरम पाणी, बरोबर.
हा
त्याच्यात मावशीने गरम पाणी टाकले. मावशीची पद्धत थोडी वेगळी आहे आपल्या पद्धतीपेक्षा.
हा. लावून बघा
हम्म, आम्ही काय करतो माहिती, डायरेक्ट चिंबोऱ्या टाकतो, नंतर मग पाणी.
नाही
हा, ही तुमची पद्धत बघूया. माझी पद्धत तर दाखवले, आता मावशीची पद्धत दाखवते. आता ह्याला उकळी येऊ द्यायची. मावशी, पहिला तुम्ही पाणी टाकलं, याचं कारण काय?
उकाला यावासाठी.
हा, पण का पहिला डायरेक्ट पेंदे का नाही टाकले का?
नाही टाकलं ते पेंद ये कवट आहे ना, तो खलतय.
हा, निघतो का?
हा
हा, आधी टाकल्यावर तो जे वीट किंवा कवट आहे ते निघतं, आणि पाण्याला उकळी आली का त्याच्यामध्ये टाकल्यावर ते निघत नाही, ते तसंच घट्ट.
हा. नाही, तसं घट्ट बसतंय.
अच्छा, हे आहे बघा, मावशीने रिझन सांगितलेलं आहे.
उकाला आला. कोकमा चिचेचा पाणी,
कोकम चिंचेचा पाणी टाकला बघा मावशीने.
आता याच्यात चिंबोऱ्या सगळ्या टाकल्यात. माझ्याकडून तो व्हिडिओ डिलीट झाला. तर हे बघा सगळ्या चिंबोऱ्या टाकून घेतलेल्या आहेत.
मीठ.
ठेव ठेव.
चिंबोरीच्या ज्या नांग्या होत्या ना त्याच्यात पाणी घालून ते वाटून ते गाळून त्याचं पाणी याच्यात टाकलेलं आहे.
बघा, हानका नाही भरली वाटण धरून खाते हो यो बघ.
हम्म
हा
आता याच्यात घालायचं आहे खोबऱ्याचं वाटण. हे भाजलेलं खोबऱ्याचं वाटण बनवलेलं आहे ते घालायचं आहे याच्यामध्ये.
रस पाहिजेच नाही थोडा.
हम्म रस पाहिजे.
मग
तर हे बघा, अर्ध्या ते पाऊण तासात चिंबोऱ्या मस्त शिजलेल्या आहेत. चिंबोरीचा रस्सा तयार आहे. आता हा पातेला चुलीवरून आम्ही उतरवून घेत आहोत. आता रस्सा थोडा थंड झालेला आहे, तुम्ही बघू शकता छान तवंग आलेला आहे. तर याच्यावर घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. तर असा आपला चिंबोरीचा रस्सा तयार आहे. तर आजचा हा चिंबोरीचा रस्सा म्हणजे मावशीच्या पद्धतीतला चिंबोरीचा रस्सा तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा बघा मी ताट वाढलेला आहे, गरम गरम भात आहे, त्याच्यावर गरमागरम चिंबोरीचा रस्सा आणि त्यासोबत भाकरीही. तर मस्त खा आणि स्वस्थ राहा.